येऊ काय चमक खाते मी येंड्या पेट्यावर मान.
ह्या ह्या डुक्कर तोंडीच्या पायावर मला डुकरानं धडक दिली. ते आता सगळ्याच्या पुढं पात आहे माझी. हे बघा पाता तिथवर आहेत. हो का, यानं तर घाबरून तिथं पाठीमागं सोडून दिलं, पुढे येऊन काढायला लागला माझ्या लेवलना, तरी अजून मागं पडला. आणि आपली पात इथं सगळ्याच्या पुढं. मग मला लागलाय लागायला लागले आता डुकरानं भीती धडक दिली होती. गुडघ्यात जवळ आला डुक्कर, असा अंगावर आला आणि एकदम मी बघितलं आणि जोरात ओरडलो. दुपारपासून दोनदा झालंय डुकरानं धडक द्यायचं, म्हणजे देता देता वाचायलोय मी. मी हिला नकोच म्हणत होतो आज कामाला जायला. हिला बरं वाटू नाही तर काय दुखत नाही काय की उग करते काय की, लगेच कशी बरी झाली ग तू? हा हिला ग बाई, हिला गो पकडन चोटला हला गो. <laughs> लय दुपारपासून वाचायलेत ह्यांनी माझ्यामुळं. डुकरानं असं उडवूनच जाणार होता पण वाचल्यात. लय मोठं आहे डुकर, तो इथंच फिरतोय. झालं पात लागत आले, त्यांनी लय मागं राहिलेत ना. मग ते कसं की आम्ही दोघंच पुढं होतो, मी खूप पुढं होतो हिच्या पण, मग त्यामुळं माझ्यावरती हमला झालता. म्हणून मी पण थांबलोय, म्हटलं यांना सगळ्यांना येऊ द्यावं. हे आले माझ्या जोडीला, ह्यांनी काय येऊ देत नाही मी, पण व्हिडिओ काढूपर्यंत आले तर आले, नाहीतर मग मी काढायला सुरुवात करणार. आई बसायचं का ग थोडं, बस व्हिडिओ करू बस. हम्म
सरक सरक मार पाहते ती ओढी घालते.
बस की थोडं व्हिडिओ करू. औ ताई आणि दादा मला म्हणतात की तिला बरं वाटना, तू का बरं तिला कामाला घेऊन लगेच पळाला? तुला मी आणलोय का तू मला घेऊन आली?
मी आणले म्हणून माझ्या मड्यावर पैसे टाकणार.
बघितलं का?
हम्म.
नाही का पप्पी घ्यायली माझी सरकी, अगं सरकी. कसं आहे की जरा पैसे लागणार आहेत, काम करायचंय घराचं थोडस. ते एक सरप्राईजच आहे तुम्हाला दाखवेल आता दोन चार दिवसानं. <clears throat> मग त्यामुळे जरा हाय आपली धावपळ चालू आहे. <clears throat> Relax पैकी काढायलोय मी एकदम झकास पैकी, पण डुकरानं घोळ करायलाय. एकदम धडाधडा असतंय माझं काम. तिला पण विचारायचं तोंडावरती, हे खरं सांग काम कसलं असतंय माझं, काम कसं करतो सांग.
खरं काय कटाळा ना मला माहित नाही.
हा एकदा बोल, एकदा बोल, ते वड टाक, काम कसा करतो मी सांग.
दुसरा असेल काय.
डुकरासारखं इकडं बघ, काम कसा करतो मी.
एक नंबर, एक नंबर आहे.
हा सगळ्याच्या पुढं असतो का नाही?
हा सगळ्याच्या माग.
पाहते बघा की त्यांच्या कुठं आहेत, कधी येणार त्याने आमच्या इथपर्यंत.
सरक.
आमचं हे सगळं मोकळं पटांगण. पाण्याची लय ताण लागली ग. पाणी पोरांनी सगळी बाटली ओतून टाकली पाण्याची. ते ब- पाच लिटरचा जो बॉटल आहे ना मोठा, तो असा खाली टाकून दिला. ही ज्वारी अशी पडली आणि त्याच्या मध्ये असे डुक्कर बसलेत आणि लय घाबरले. मी पळायला लागलो ना जोरात, डुक्कर असा अंगावर आलता माझ्या, मी पळालो जोरात. <laughs> यांनी एक एकच पळून गेलं. माझ्या पायातली चपल पण अडकून निघाली इथंच. आणि मी पुढं पुढं पळतोय आणि डुक्कर माग माग. पुन्हा इथून टर्न मारला त्यानं की इकडं शिरला यांच्या समोर. आता इधर डर का मावल आहे, त्यांच्या समोर कधी पण निघू शकतोय. आणि निघाला की त्यांना एका धडाक्यातच उचलून टाकतोय. मला धडक दिली तर मी काय डुक्कर मरल उलट मला ड- धडकल्यावर, कारण माझा वजनच तसं आहे. पण ह्याने अवघ हाय ती काडी मोडीची, ह्यांना डुक्कर देतोय तिकडंच टाकून पलीकडं. एकदा का जरा आता मारला जोरात, मी पात लावल्याशिवाय काय राहत नाही. रोहनला माती मा टाकायला लावलंय, टाक पुढं जा असं हा हो करायचं हा हू. हा, हो.
उचकर लिया उचकर.
पळाला काय र, इधर बहुत डर का मावले. याने हस हसून पण असे पळाले याने मला इथं पा आला रे डुक्कर म्हणू पर्यंत आणि पळू पर्यंत एक एक माझ्या पुढं तिकडं. आणि माझी चप्पल राहिली इथंच आणि मी इथंच पडलो. पूजा पळत गेले की पहिलं त्रिशाला उचललं तिनं आणि ती पण पळाली माझा विचार सोडून. लईच काढते असं, मी थांबल्यावर व्हिडिओ काढायला लागलो ना लय फास्ट काढते ती. रोहन मला पण दाखव की र ज्वारी काढताना. हम्म दाखवतो का माझे काढणं?
काय? हा.
कसा दाखवणार आता? राहू दे बाबा राहू दे. मी आता फ्रंट साईड चालू केलंय, त्याला कधी एडिट करत बसू. त्रिशा अगं डुक्कर या हाय ग, जा तू माग.
हाय रे ते शाळा पण डुक्कर.
चावतय डुक्कर.
विंग.
इळा कोणाचा आहे तो? माझा? तो इळा कोणाचा आहे?
पाहिली बाई.
ती काय करते? बॉटल आणखी धास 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 बॉटलला पाणी पियाचं कोणा थोडा ऊनवर कॅन्डा पाडला घास लार भरोस
छे. खरं.
हम्म पाणी पिवायची तू. हम्म अगं पिल्लू थोडं बस की ग माझी जानू. आता मी आराम घेतलाय बोलत बोलत. उठलो ना आता, हे आपला दणका असतोय. आलेच जवळजवळ, पण यांनी घाबरून मला घाबरून तिथं ज्वारी सोडून दिली पाठीमागं. त्यांना ऐकत नव्हतो ना मी, तिथं सोडून दिली. दिसतोय ना तो एक डामका, तिथं सोडला त्यांनी. आम्हा दोघा आमच्या दोघांची जोडीच आहे तसली कामाची. ही पण राहिली होती माग, पण तो डुकरानं गोळा केला, नाहीतर मी आपला काढत होतो मन लावून धडा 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 धडा.
मी काय माग काय झोपत होती काय?
राहिली नव्हती का माग माझ्यापेक्षा अर्ध्या बापानं?
हम्म.
राहिली होती का नाही सांग. आ
दोन वाटा.
हा आता बघा ती कवापासून काढायली, मी व्हिडिओ काढतोय तरी पण पात माझी इथंच आहे. हा, याला म्हणतात पावर. ए नाटक कर मग जादा नेत्याची साधा. ए आपलं बाटला लावम नाही होतो वम सकाळीला नाही तो बाटली भरण मेल मेले होऊन ते बारकी.
छ.
छ छ छ काय पाणी डुकर डुक्कर तोंड्या डुक्कर माझ्याच पातात यायला या सकाळपासून दोनदा झालंय दुपारपासून. थांब की मला पिऊ दे र रोहन, तिथं घागरीत जाऊन पे तू.
तुला काय होतो?
आता पाणी पेलोय, आराम केलोय, काढतो रपा रपा.